नाशिकच्या काळाराम मंदिर परिसरात पत्रक काढून दलित आणि सवर्ण या दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा निंदनीय प्रयत्न करण्यात आला आहे. दोन समाजात तेढ निर्माण करून फूट पाडण्याचा प्रयत्न असणाऱ्या या प्रकरणाचा बौद्ध बांधव तीव्र निषेध करीत आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींना कठोरात कठोर शिक्षा करावी अशी मागणी महाराष्ट्रातील बौद्ध बांधव करत आहे. नाशिकच्या काळाराम मंदिरात दलितांना प्रवेश आणि निळा झेंडा लावण्यास मनाई असणारे पत्रक काढून दलित, बौद्ध आणि आंबेडकरी जनतेच्या तीव्र भावना दुखावल्या गेल्या आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिर प्रवेशाचा केलेला सत्याग्रह हा समतेच्या, मानवतेचा ऐतिहासिक लढा ठरलेला आहे. या पार्श्वभूमीवर काळाराम मंदिर परिसराबाबत काढण्यात आलेले पत्रक हे दलित सवर्णामध्ये फूट पाडण्याचे षडयंत्र आहे, असे चित्र आता समोर येत आहे.
नाशिक काळाराम परिसरामध्ये व्हायरल झालेल्या पत्रामुळे महाराष्ट्र आणि देशातल्या आंबेडकरवादी समूहामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. मी नाशिकच्या पोलीस आयुक्त असतील, गृहमंत्री असेल, मुख्यमंत्री असेल यांना आव्हान करतोय की तातडीने यातला प्रमुख आरोपी आणि मास्टरमाइंड अटक झाला पाहिजे. राज्यामध्ये आधीच वातावरण दंगलीचं झालेलं आहे. ओबीसी आणि मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे आणि त्याच्यामध्ये दलितांना मैदानात उतरून दंगलीचा त्रिकोण करण्याचा हा प्रयत्न असल्याचा आम्ही थेट आरोप करतोय. या पत्राचं वाटप कुणी केलं, याच्या मागचा उद्देश काय, याची सखोल आधुनिकपणे चौकशी झाली पाहिजे. या पत्रातल्या मजकुरावरून हे कळतंय की आधुनिक पेशवाई आणण्याचं धोरण या ठिकाणी दिसतंय. विषमतावाद आणि हिंदू राष्ट्राची भाषा केली जाते आणि याआधी सुद्धा कर्मठ हिंदुत्ववादी संघटनेने अशी हिंदू राष्ट्राची भाषा केलेली आहे. नाशिकमध्ये दोन चार दिवसामध्ये अनेक हिंदुत्ववादी नेते येऊन गेलेले आहेत, त्याची सुद्धा या संदर्भात चौकशी झाली पाहिजे. सुनियोजित कट करून आंबेडकरी समूहाच्या भावना भडकवण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. all India Panther sena इशारा देत आहे, सत्ता, जात, धर्म या बळावर जर मस्ती आली असेल तर ती उतरवण्याचं काम सुद्धा आम्ही करू शकतो. कायदेशीर कारवाई करून आरोपीला जर लवकरात लवकर अटक झाली नाही तर राज्यव्यापी आंदोलन सुरू झाल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा या माध्यमातून देतोय.